आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इराण आणि इस्रायलमधील युद्धबंदीच्या वृत्तांचं आणि अमेरिका आणि कतारनं बजावलेल्या भूमिकेचं भारतानं आज स्वागत केलं. या प्रदेशातील अनेक संघर्षांना तोंड देण्यासाठी आणि सोडवण्यासाठी संवाद आणि राजनैतिक कूटनीतीशिवाय पर्याय नाही असा पुनरुच्चार परराष्ट्र मंत्रालयानं केला आहे. भारत या प्रयत्नांमध्ये आपली भूमिका बजावण्यास तयार आहे आणि सर्व संबंधित पक्ष शाश्वत शांतता आणि स्थिरतेसाठी काम करतील अशी आशा असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. आणीबाणी काळातील दडपशाहीच्या आठवणींना नागपुरातील माजी उपप्राचार्य डॉक्टर कुमार शास्त्री, रवींद्र कासखेडीकर, अविनाश संगवई आणि श्रीपाद रिसालदार या कारावास भोगलेल्या ज्येष्ठांनी उजाळा दिला. 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू झाली. कोणी काहीही बोलण्यास सुरुवातीला एक दिवस घाबरत होते. दुसऱ्या दिवशी मात्र आपलं व्यक्तिस्वातंत्र्य आणीबाणीनं संकटात आणल्याचं लक्षात येताच आम्ही रस्त्यावर उतरलो. तानाशाही नहीं चलेगीपासून अंधेरे में एक प्रकाश या नाऱ्यांनी आम्हाला अटक झाल्याचं श्रीपाद रिसालदार यांनी सांगितलं. उत्कृष्ट पत्रकारितेसाठी राज्य शासनाच्या वतीनं दिले जाणारे 2021 ते 2023 या 3 वर्षांसाठीचे पुरस्कार जाहीर झाले असून राही भिडे, सुधीर पाठक, भाऊ तोरसेकर, विजय बाविस्कर आणि बाळासाहेब जाधव या 5 ज्येष्ठ पत्रकारांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. 1 लाख रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर चषकाच्या हेडिंग्ले इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी 371 धावांचं आव्हान ठेवलं आहे. सामन्याचा आज अखेरचा दिवस आहे. इंग्लंडनं पहिल्या डावात 465 धावा केल्या होत्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात 4 गडी बाद 253 धावा झाल्या होत्या. उद्या विदर्भात ब्रह्मपुरी वगळता सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.